श्री अशोक ढोकेजी, श्रीमती लोखंडेजी, संदीप घुगेजी, डॉक्टर गौतम भन्साली, श्री एस आर नलिंडेजी, मिकी मेहताजी, पल्लवी, इतर मान्यवर आणि खाकीमध्ये रुबाबदार दिसणारे असे आमचे बंधू आणि भगिनी सुरक्षा कर्मचारी. आज मी इथे दुसऱ्यांदा येते आणि छान वाटतं तुम्हाला भेटून दरवेळेस, कारण तुम्ही आमचे रक्षक आहात. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. एकदम नीटपणे आमचे जे, जे हे जीवन चालू आहे हे तुमच्यामुळे चालू आहे, तर तुम-, तुम्हाला धन्यवाद, नमन यासाठी. आपले एक खूप, अ, सुप्रसिद्ध कवी होते, नाटककार होते कालिदास. त्यांनी म्हटलेलं आहे, शरीर शरीर माध्य खलु धर्म साधनम. म्हणजे काय, आपलं शरीर हे एकच माध्यम असतं ज्याद्वारे, ज्याद्वारे आपण आपले वेगवेगळ्या साधना किंवा आपल्या ड्युटीज पूर्ण करू शकतो. सर सलामत तो पगडी हजार. तुमचं जीवन हे, अ, मला ठाऊक आहे आणि सर्वांनाच ठाऊक आहे की ती ताण तणावाचं असतं. त्यात मानसिक शारीरिक दोन्ही ताण भरपूर असतात आणि हे असल्यावर स्वतःकडे लक्ष देणं तेवढंच अजून जास्त जरुरी होऊन जातं. आणि त्या ते लक्ष देणं हे जरुरी आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्ही त-, तरी तुम्ही सगळे म्हणता अरे वेळ नाही मिळाला, ड्युटीचं टेन्शन, घराचं टेन्शन. पण असं म्हणून चालणार नाही, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे हेल्थ is wealth. आज तुम्ही ठीक राहिले तर तुमचे घरचे ठीक राह-, राहतील, तुम्ही ठीक राहिले तर आमच्यासारखे लोक नीट राहतील. कारण तुम्हाला इतकं लक्ष देऊन आपली ड्युटी पण करावी लागते, अलर्ट राहावं लागतं. त्याच्यात खूप स्ट्रेस असतो मान्य, पण त्याचा इलाज पण आहे. इलाज काय? रेग्युलॅरिटी, स्वतःला काही वेळ देण्याचा. मी टाइम असतो ना, तो तुम्हाला स्वतःला देणं खूप जरुरी आहे. अर्धा तास का होईना, अर्धा एक तास पण खूप आहे दिवसाचा. आणि त्यासाठीच आपण हे सेशन घेतलेले आहेत जे आज घेतले. मिकी मेहता सारख्या योग गुरुद्वारे योगा सेशन्स असो, मेडिटेशन्स असो, आपल्याला पौष्टिक आहार कसं घ्यायचं त्या बाबतीत गायडन्स असो, डॉक्टर भन्साली किंवा वोखाट करून जे वेगवेगळे तुम्हाला टेस्ट्स आहेत, चेकअप्स आहेत, याच्याद्वारे तुम्हाला कळतं की तुम्ही ठीक चालला आहात का स्वास्थ्य दृ-, दृष्ट्या, नाही तर उपाययोजना करा आणि ठीक चालला तर ते मेंटेन करणं जरुरी आहे.
आज तुम्ही, मी तुम्हाला सांगते, एक स्तंभ आहात. मुंबईत जी शांती आणि स्पेशली स्त्रिया आणि लोक ज्या प्रकारे एकदम बेधडक बाहेर निघतात हे तुमच्यामुळे आहे. तुम तुम्ही जे आमच्याकडे लक्ष देता त्यामुळे आहे. तर अशा तुम्ही सु तुम्ही आमची आमची सुरक्षा पाहता, पण तुमचं एक कर्तव्य हे पण आहे की स्वतःची रक्षा पण तुम्ही कराल. कसे कराल? तुमचं हेल्थ is wealth हे जर तुमच्या डोक्यात राहिलं, ही म्हण जर तुमच्या डोक्यात राहिली तर तुम्ही नक्की स्वतःकडे लक्ष द्याल आणि त्यात काही मोठं करायची गरज नाही. योगा, मेडिटेशन, चांगलं जेवण, स्ट्रेस स्ट्रेस फ्री लाईफसाठी रेग्युलर पंधरा मिनिटं मेडिटेशन पण जरुरी आहे. आज तुमच्यासारखंच जीवन देवेंद्रजींचं पण आहे, ते पण स्ट्रेसमध्येच असतात, पूर्ण वेळ कामात असतात, पण ते मेडिटेशन रेग्युलरली करतात आणि त्यामुळे त्यांचा कसा तणाव कमी होतो आणि त्यांनी त्यांचं ओव्हरऑल वेलबिंग चांगलं राहतं. तर मी एवढंच तुम्हाला रिक्वेस्ट करायला आली आहे की तुम्ही एवढं आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या लोकांसाठी कामं करता, स्वतःसाठी पण तुमची जबाबदारी आहे की तुम्ही स्वतःकडे लक्ष द्याल आणि ती तुम्ही नीट निभावाल याचा मला विश्वास आहे. फक्त आपल्याला असे ट्रेनिंग कॅम्प्स रेग्युलरली ठेवण्याची गरज आहे जी आपण ठेवू. दुसरी गोष्ट, तुम्हाला आता सोमवारी एक डेट ठरली आहे की एन एस सीचा एक ट्रेनिंग कॅम्प, एक ट्रेनिंग प्रोजेक्ट होणार आहे, त्यात तुम्ही लोक नक्की या. कारण आपण जो पैसा कमवतो त्या पैशाच्या द्वारे पैसा कसा कमवता येईल ते शिकणं पण जरुरी आहे. जब आप यहाँ काम करते हो आपका पैसा काम करना चाहिए. बैंक में रहेगा तो इन्फ्लेशन रेट इन्फ्लेट इन्फ्लेशन rate नहीं कट कर पाएगा वो. तर तुम्ही काय काय करू शकता ज्याने तुमचा पैसा पण वाढेल. आणि ही पण एक आपल्या टेन्शनची जीवनात गोष्ट असतेच की पैसा कसा वाढेल, पैसा आपण आपण निवेश कसा करावा की आपले long term short term goals पूर्ण व्हावे. आणि त्यासाठी एन एस सीचा कॅम्प पण तुम्ही नक्की अटेंड करा आणि जास्त नंबर्सनी अटेंड करा, कारण प्रत्येकाला याची गरज आहे. तर आपल्या ओळखीच्यांना पण सांगा की हे करणं तुम्हाला जरुरी आहे. आणि शेवटी मी परत तुम्हाला एकदा तीच गोष्ट आठवून देते की आपण जेव्हा संध्याकाळी सायंकाळी दिवा पण लावतो तेव्हा कोणता श्लोक म्हणतो? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा. आरोग्यच धन आहे, सगळ्यात मोठं धन आरोग्य आहे, त्याकडे लक्ष द्या. हीच मी तुम्हाला विनंती करते, मनापासनं माझी इच्छा आहे की तुम्ही याच्याकडे लक्ष द्यावं. रोज अर्धा तास किंवा एक तास, वेळ नाही मिळाला त्या दिवशी अर्धा तास नाही तर एक तास, आणि तुम्ही एकदम जसे आज चमकताय तसे चमकत राहाल जन्मभर. एवढंच सांगून मी दोन शब्द संपवते.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सुरक्षा दिसतात आणि त्यांच्या सुरक्षेसंदर्भात, घरांसंदर्भात काळजी घ्यावी असं आज तुम्ही म्हणालात. काय एकंदरीत तुमचं म्हणणं आहे?
खाकीमध्ये फारच ग्रेसफुल असे आपले सुरक्षा रक्षक दिसत आहेत आणि आनंद आहेत की त्यांना जे पाहिजे होतं त्या हिशोबाने आता हे झालेलं आहे त्यांच्या युनिफॉर्मच्या बाबतीत. आणि आज त्यांच्यासाठी एक वेलनेस कॅम्प असा आयोजित केला गेला. दिव्याज फाउंडेशन, लेबर डिपार्टमेंट, त्याच्यात सं संदीप गुगेजींनी पण कोऑर्डिनेशन केलेलं आहे. तर मला चा आनंद आहे की वॉकहार्ट हॉस्पिटल असो किंवा बॉम्बे हॉस्पिटल याच्या डॉक्टर्सनी आम्हाला जॉईन केलेलं आहे याच्यासाठी आणि एक चांगला असा होलसम असा कॅम्प आज इथे पार पडतोय.
जीवाची बाजी लावून अनेक ठिकाणी लोक जे आहेत ते रिटायर होतात. त्यांच्या रिटायरच्या नंतर देखील भविष्यात त्यांच्या कुटुंबियासाठी काय सरकारकडनं काय मागणी असणार का वेगवेगळ्या योजना त्यांना राबवण्यासाठी?
त्याच्यात ऑलरेडी मला जेवढं माहीत आहे त्याच्यात योजना आहेत, त्या अजून पूरक होण्यासाठी खूप स्कोप आहे, पण ते मला वाटतं ते होईल येणाऱ्या दिवसांमध्ये.
भविष्यात का नवीन विमा यांच्यासाठी या पगारमध्ये वाढ का काय त्यांची लक्ष लागलं त्यांचं
पगारात वाढ तर त्यांची होत राहते आणि विमा मला वाटतं त्यांचा असा जॉईंट जो इन्शुरन्स असतो, ग्रुप इन्शुरन्स, ते आहेत.
वि विमामध्ये?
आणि मला वाटतं की अजून काही जर द्यायचं असेल तर त्यांच्या पोस्ट रिटायरमेंट जसं तुम्ही म्हटलं त्यात काही जर मंथली इन्कममध्ये वाढ करता आली तर आपल्याला कर करता येऊ शकते. पण अजून एक गोष्ट की जसं आम्ही मी आता सांगितलं की एन एस सी याचा एक वर्कशॉप होणार आहे यांच्याबरोबर, तर स्वतःची जी अर्निंग आहे, इन्कम आहे, त्याच्यात वाढ आपण कसं करू शकतो, ती इन्कम आयडल न ठेवता, त्यावर पण एक आपण वर्कशॉप करणार आहोत त्याच्यासाठी, ज्यांच्यानी त्यांना मदत होईल आपलं जे अर्निंग आहे त्याच्यात एक चांगलं इन्व्हेस्टमेंट बनवण्यासाठी.
दौंडमध्ये अशाच प्रकारे कुठेतरी दंगल पाहायला मिळते, त्यामुळे तिकडे देखील पोलीस सुरक्षा बळ वाढवण्यात आलेलं आहे. कुठेतरी शांतता झाली आहे.
तुम्ही पुण्याचं सांगताय जे झालेलं आहे, हो.
धार्मिक पुन्हा दौंड य येऊ तर पोलिसांना असा जोखीम घेऊन कामगिरी करावी लागते, म्हणून धार्मिक कुठं रंग दिला जातो, कुठेतरी थांबावं, काय सांगाल याच्यावर?
मला वाटतं बाहेरून कोणी लोक येतात आणि महाराष्ट्रात अशांती आणतात आणि ही गोष्ट गव्हर्मेंटनी, राज्यांनी ओळखलेली आहे आणि प्रॉपर पावलं घेतली आहे. तुम्ही पुण्याला पण पाहिलं पण की या गोष्टीवर जी गोष्ट झाली त्यावर हिंदू मुस्लिम एकत्रित आले आणि त्याच्यावर त्यांनी विचारविमर्श करून आता ते बंद झालेलं आहे. तर याचा पण मला आनंद आहे.
मात्र त्यातच पाहिलं गेलं तर पृथ्वीराज चव्हाण यांनी वक्तव्य केले, सनातन धर्म हा टेरर धर्म. कुठेतरी कसं बघतात पुन्हा वक्तव्य करणं माजी मुख्यमंत्र्यांना अशा प्रकारचं तेढ निर्माण होऊ शकतं भविष्यात?
मला वाटतं आपण सगळे, आपलं हे एक राष्ट्र आहे, अशी खूप कमी राष्ट्र आहेत, कमी देश आहेत आता जे हिंदू झाले आहेत. तुम्ही प्राण्यांची पण जे स्पीसीज जी एक्सटिंक्ट होत चालली आहे, त्यांनी त्यांचं पण संवर्धन करता. इथे आपलं एक मात्र पाहायला गेलं तर हिंदू राष्ट्र आता राहत आहे, त्यात त्यात पण तुम्ही हिंदूजला टेररिस्ट म्हणाल म्हणजे तुम्ही स्वतःच्या रिलिजनला सपोर्ट नाही करणार तर कोणाला सपोर्ट कराल मग? हिंदू आपला रिलिजन आहे आणि आपण दुसऱ्या रिलिजन्सचा पण कास्टचा आदर करतो रिलिजन्सचा, पण आपल्याला आपल्या रिलिजनचा जो एक प्राईड असायला पाहिजे ती खूप जरुरी आहे.
काय वाटतं अशाने निवडणुका आल्या की धार्मिक रंग द्यायला सुरुवात होते कुठंतरी आणि त्यामुळे भावना भडकवल्या जात्या, त्यामुळे कुठंतरी ह्या गोष्टी थांबणं गरजेचं आहे. त्या काय सांगा तुम्ही, आव्हान कराल?
मला वाटतं धार्मिक गोष्टी थांब ज्या त्याच्यावर जे मुद्दे बनवले जातात ते थांबवणं जरुरी आहे आणि त्यासाठी तुम्हाला अशा गोष्टी करणं जरुरी आहे.
हां, चुकीचं.
योग, चांगलं रीडिंग, मेडिटेशन, तर तुम्ही चांगल्या रस्त्यावर राहाल.
हम्म.
दिव्याज फाउंडेशनच्या वतीने माननीय अमृता फडणवीसजी आणि त्याचबरोबर पल्लवी मॅडम ह्या सर्वांचे आम्ही आज खरे तर खूप खूप आभार मानतो की त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाच्या आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी खूप चांगल्या प्रकारे आरोग्याचा कॅम्प घेतला आणि ह्या शिबिरामध्ये त्यांनी आमच्या सुरक्षा रक्षकांना योग साधनेचे देखील धडे दिले, त्याचबरोबरीने आरोग्याविषयी धडे देताना योग्य आहार कसा असावा ह्याबाबत देखील सेशन घेतलं. आणि ह्या सेशनच्या दरम्यानच मॅडम स्वतः इथे आल्या आणि इथे येऊन त्यांनी आमच्या सगळ्या सुरक्षा रक्षकांना खूप एन्करेज केलं, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. अशाच प्रकारचे छान कार्यक्रम दिव्याज फाउंडेशनकडून सुरक्षा रक्षक मंडळातील आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी होत राहोत ही शुभेच्छा.
नमस्कार.
धन्यवाद.
दिव्याज फाउंडेशन तसेच सुरक्षा रक्षक मंडळातर्फे सुरक्षा रक्षकांचं आरोग्य शिबिर आज आयोजित केलं होतं. सर्व फाउंडेशनच्या श्रीमती अमृता फडणवीस प्रमुख सल्लागार, तसेच श्रीमती पल्लवी श्रीवास्तव विश्वस्त, श्री Mickey Mehta holistic health guru, Gautam Bhansali consultant, Sandeep Ghuge आपले संघटनेचे सदस्य, संघटनेचे मेन आणि सल्लागार दिव्याज फाउंडेशनचे, तसेच श्रीमती लोखंडे मॅडम सहायुक्त कामगार हे सर्व ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. दिव्याज फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरा शिबिरास सर्व सुरक्षा रक्षकांनी चांगली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्यांचे उपस्थित त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. तसेच काही कारणास्तव मंत्री महोदय उपस्थित राहू शकले नाही, तसंच त्यांनी शुभेच्छा संदेश दिलेले आहेत. तसेच कामगार आयुक्त यांनीसुद्धा ह्या कार्यक्रमात शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबाबत त्यांचे पण विशेष आभार. सुरक्षा रक्षक हा कामाच्या ठिकाणी काम करताना त्याला व्य भरपूर अडचणी येतात. कामाचं स्वरूप असं असतं की त्या ठिकाणी नेहमी मच्छर, डास वगैरे सर्व काय असतात, उभं राहून काम करायचं असतं, त्यामुळे आरोग्याचे बरेच प्रश्न तयार होतात. हे सर्व बाब विचारात घेऊन दिव्याज फाउंडेशनने सुरक्षा रक्षकांचं आरोग्य शिबिर करण्याचा जो आरोग्य शिबिर आयोजित केलं त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. आणि भविष्यात त्यांनी असंच असं सुरक्षा रक्षकाकडे लक्ष ठेवावं, आरोग्य शिबिर घ्यावं किंवा इतर काही त्यांचे स्तुत्य उपक्रम असेल ते राबवावेत, जेणेकरून सुरक्षकांना त्याच्या भावी जीवनात आणि भविष्यात फायदा होईल. त्यामुळं उपस्थितांचे सर्वांचे मंडळातर्फे आभार, संदीप घुगे यांचे विशेष आभार आणि फडणवीस मॅडम वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांचे मंडळातर्फे, दिव्यांग फाउंडेशनतर्फे, सर्व सुरक्षा रक्षकांतर्फे, कामगार विभागातर्फे विशेष आभार.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी आरोग्य का महत्त्वाचं आहे, हे आरोग्य आज आजचा दिवस हा शनिवारचा दिवस हा आरोग्यासाठी दोन ऑगस्ट आमच्या सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांसाठी एक आरोग्याचा असा आनंद, आरोग्याचा असा एक दिवस आहे की जो आम्हाला आनंद मिळतोय. कारण ह्याच्यामध्ये आरोग्यामध्ये आपल्याला आपल्याला पाणी कसं पिलं पाहिजे, जेवण किती घेतलं पाहिजे फार महत्त्वाचं आहे. आणि आरोग्य शिबिरामध्ये आपल्याला आज हेल्थ चेकअपसुद्धा आहे. दिव्याज फाउंडेशनतर्फे आज इथे ठेवण्यात आलं. त्याच्या पाठीमागे संदीप घुगे साहेब जे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक सल्लागार समिती, आज आपण साहेब या सर्व काही मॅडम पण इथे आल्यात, अमृता मॅडम आल्यात, त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं आणि खूप मेडिसिन <laughs> चांगल्या पद्धतीने घ्या आणि पहिलं तुम्ही घेतलं पाहिजे हे सुरक्षा रक्षकाला प्रामुख्याने त्यांनी सांगितलं. काय सांगाल सर?
सुरक्षा रक्षकांबद्दल मूळतः माननीय अमृताताईंची आस्था आहे. ते सुरक्षा रक्षकांचा कार्यक्रम म्हटले की नेहमी येतात, ते कधीच नाही म्हणत नाही, पहिली गोष्ट. आणि दिव्याज फाउंडेशनच्या या त्या संस्थापक आहेत. दिव्याज फाउंडेशनची संकल्पना त्यांनी ठेवलेली आहे एक. दुसरं असं आहे की सुरक्षा रक्षक नेहमी त्यांचं असं म्हणणं असतं की सुरक्षा रक्षक आपले रक्षक आहेत, ते आपल्यासाठी नेहमी उभे असतात, तर आपण त्यांना काहीतरी देणं लागतं, म्हणून तो मेडिकल कॅम्प ते दरवेळेला करणार असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आणि पहिल्यांदा मी जेव्हा ही संकल्पना त्यांनी ठेवली की आपण मेडिकल कॅम्प त्यांच्यासाठी केला पाहिजे, त्यांनी एकाही मिनिटाचा वेळ न दवडता त्याला लगेच होकार दिला. पूर्ण सहकार्य त्यांचं दिव्याज फाउंडेशनचं असतं. तर माननीय अध्यक्ष आपले डोके साहेब आहेत किंवा आपल्या मॅडम शिरीन लोखंडे मॅडम आहेत, प्रत्येक कामगार विभागाचं सहकार्य असतंच. परंतु विशेषतः मी आभार व्यक्त करतो आपले माननीय कामगार मंत्री माननीय आकाशजी फुंडकर, ज्यांनी आम्हाला शुभेच्छाचं पत्र तर दिलंच, परंतु असं सांगितलं की कुठेही काही लागलं तर तुम्ही आवर्जून आम्हाला सांगा. हे असे सगळे नेते लोक, असे सगळे स- सामाजिक संस्थातले मोठे लोक जर आम्हाला पाठिंबा देत आहेत, आमच्या सुरक्षा रक्षकांना पाठिंबा देत आहेत, तर त्यांचं जे जे चांगलं होऊ शकेल शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच साहेब. साहेब, जे हॉस्पिटलतर्फे इथं ठेवलं होतं सुरक्षा रक्षकांसाठी हेल्थ चेकअप, त्याच्याबद्दल एक दोन शब्द.
वॉकहार्ट हॉस्पिटल अ, तर्फे आपण मुंबई सेंट्रल वॉकहार्ट हॉस्पिटल आहे, त्याच्यातर्फे आपण अ, सुरक्षा रक्षकांचं blood sugar, E C G, blood pressure, stress test हे सगळं केलेलं आहे. त्यांना आपण कुपनसुद्धा दिले आहे, ज्याच्यामध्ये त्यांना तपासणीमध्ये डिस्काउंट मिळेल. एक प्रिव्हिलेज कार्डसुद्धा आम्ही त्यांना पुढे देणार, सगळ्यांचे नावं नंबर आम्ही घेतलेले आहे, ते प्रिव्हिलेज कार्डसुद्धा आम्ही त्यांना देणार आहे.
अच्छा, ओके.
आणि हे सुरक्षा रक्षक आमचे आहेत, आम्ही आमचे आमच्या परिवारातले भाग आहेत हे समजून आम्ही त्यांच्यासाठी करतो. आम्ही काही विशेष करत नाही आहे.
अ, साहेब, आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी खाकी गणवेश झाला आणि तुम्ही तर आभार मानलेच आहेत. पुन्हा एक वेळा आमच्या चॅनलवरती आपण जरा आभार मानावे.
आभार मानण्यासारखा विषय असा आहे की तो आभार कोणाचे मानायचे? आम्ही सांगतो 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 त्या खाकी गणवेशासाठी आम्ही एवढी मोठी लढाई लढलेली आहे की ते तुम्हाला विटेकर माहितीच आहे की आम्ही काय काय केलं.
मोठी लढाई सगळे.
सल्लागार समितीमध्ये विषय मा- विषय मांडला, परंतु मनापासून आभार आम्ही व्यक्त करतो आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्यामुळे होम मिनिस्टरचं जे होम मिनिस्टरचं जे ऑब्जेक्शन होतं ते मागे आलं आणि आपला तो खाकी गणवेश झाला, नाहीतर ह्या जन्मात ते शक्य नव्हतं.
खरी गोष्ट आहे साहेब, खरी गोष्ट आहे. अ, धन्यवाद साहेब, आपले ह्या जे काही तुम्ही आपण सुरक्षा रक्षकांसाठी करत राहतायत दिव्याज फाउंडेशनतर्फे आणि आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे दिव्याज फाउंडेशनला सुद्धा शुभेच्छा, कारण आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी आहे. ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांसाठी कोणतंही काम राहतं त्या ठिकाणी आपण उपस्थित राहतात. असंच आपलं मार्गदर्शन, असंच आपलं योगदान.
मी प्रवीण विट प्रवीण विटेकरचं क- खूप चांगलं काम आहे. सुरक्षा रक्षकाचा प्रत्येक विषय त्याचा एक मी अभिनंदन प्रवीणचं यासाठी करतो की त्यांनी एक वेगळं चॅनल यूट्यूब काढलेलं आहे फक्त सुरक्षा रक्षकांसाठी, बोर्डाच्या सुरक्षा रक्षकांसाठी. खूप चांगलं काम आहे. प्रत्येक कार्यक्रमाला Pravin Vitekar उपस्थित असतात, त्यांनाही मी मनापासून आणि त्याच्या चॅनलला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो माझ्यातर्फे आणि माननीय अमृताताईंतर्फे.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.